नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ताच रहाटणे येथील ओपनचे मैदान पार पडलेले आहे आणि या मैदानावर बरेचसे टॉपचे बैलसुद्धा आले होते. यात तसेच सर्जा आणि बकासूर हे सुद्धा या मैदानावर होते. सर्जा आणि बकासूर यांचा पैरा होता. त्यांनी या मैदानावर गट पाससुद्धा चांगल्या प्रकारे केलेला होता आणि सेमी क्रमांक सातमध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली आणि या लढतीमध्ये बकासूर आणि सर्जेच्या गाडीला लॉबी टचचा निकाल देण्यात आला आणि गाडी ही शेवटला बाद ठरवण्यात आली. तर मित्रांनो, याचे झाले असे. मित्रांनो, रहाटणी या मैदानावर बकासूर आणि सर्जा हे सेमी क्रमांक सातमध्ये धावत असताना खूप अटीतटीची लढत दोन गाड्यांमध्ये पाहावयास मिळाली, परंतु सीमारेषाच्या पुढे गेल्यानंतर गाडी लॉबी टच झालेली होती. सीमारेषेलगत असताना गाडीचे चाक हे खड्ड्यात गेलेले नव्हते आणि गाडी ही सेमीमध्येही विजयी होती, परंतु आयोजकांनी त्यांना निकाल दिलेला नाही आणि दुसऱ्या गाडीला विजयी घोषित करण्यात आले. तसे केले असूनसुद्धा आयोजकांनी सांगितले होते की सेमी क्रमांक सातमध्ये आपली गाडी धावलेली आहे आणि आपणास आम्ही निर्णय देत आहेत आणि फायनलला आपण फाटी क्रमांक आठमध्ये धावू शकता, परंतु गाडी फाटी क्रमांक आठकडे खाली गाडी पळण्यासाठी गेली असता शेवट आयोजकांनी निर्णय आपला बदलला आणि त्यांनी सांगितले की फायनलला बकासूर आणि सर्जेची गाडी धावणार नाही. अशा प्रकारे सेमी क्रमांक सातमधून बकासूर आणि सर्जेची गाडी ही बाद करण्यात आली. पर्यायाने फायनलमधून बकासूर आणि सर्जेच्या गाडीला बाहेर करण्यात आले. तर मित्रांनो, सेमी क्रमांक सातमध्ये बकासूर आणि सर्जेची गाडी धावत असताना सीमारेषा पलटल्यानंतर त्यांची गाडी ही लॉबी टच झालेली आहे. तसेच शरीराचा कोणताही अवयव हा सीमारेषेला अगोदर टच झालेला तर सर्जाचा झालेला होता, परंतु तरीसुद्धा आयोजकांनी येथे बकासूर आणि सर्जाला निर्णय दिलेला नाही, निकाल दिलेला नाही. तर यामध्ये निंबाळकर सर, रणजित सर निंबाळकर हे म्हणाले की आमच्यावर या मैदानावर अन्याय झालेला आहे आणि आम्ही या मैदानावर परत कधीही येणार नाहीत, असे निंबाळकर सर यांनी या मैदानावर सांगितले आणि आमच्यावर अन्याय झालेला, आम्हाला चालणार नाही असे सुद्धा ते बोलले आणि पर पुन्हा येथे या मैदानावर आम्ही येणार नाही असे निंबाळकर सर यांनी सांगितले. तसेच बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांनी सुद्धा सांगितले की आम्हाला मैदानावर आमंत्रित केले आणि आमच्यावर अन्याय केलेला आहे, तर असे जर असले तर आम्ही कोणत्या मैदानावर कोणत्याही मैदानावर गाडी पळवणार नाही आणि आम्ही घरीच बैलाला बसवून ठेवू, कारण जे काही आयोजक आहेत ते अगोदर बकासूरला आमंत्रण करतात आणि त्यानंतर बकासूर बैलावर अन्यायसुद्धा करतात. तसेच वैभव साळुंके यांनीसुद्धा सांगितलेले आहे की आमच्यावर अन्याय या मैदानावर झालेला आहे. गाडीचे चाक हे सीमारेषेच्या पलीकडे गेल्यानंतर खड्ड्यामध्ये गेलेले आहे, फाटी सोडलेली आहे. या अगोदरच सेमी क्रमांक सातमध्ये आमच्या गाडीने निकाल घेतलेला होता, परंतु आम्हाला निकाल दिलेला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे मोहिल शेठ धुमाळ तसेच रणजित सर निंबाळकर आणि वैभव साळुंके यांनी सांगितलेले आहे की या मैदानावर आमच्यावर अन्याय झालेला आहे. तसेच बकासूर प्रेमीसुद्धा या मैदानावर मोठ्या संख्येने हजर होते आणि जो तो सांगत होता की सेमी क्रमांक सातमध्ये बकासूरच्या गाडीलाच विजयी द्यायला पाहिजेत होता, असे बरेचसे बकासूर प्रेमी बोलत होते आणि मुलाखती दरम्यान सर्व बकासूर प्रेमींचे तेच म्हणणे होते की सेमी ही बकासूर आणि सर्जा यांनी जिंकलेली आहे, परंतु काही गाडा मालक असे होते की त्यांनी या मैदानावर फायनलला बकासूर आणि सर्जाची गाडी पळवण्यास मनाई केली. आम्ही जर ही गाडी पळली तर आमच्या गाड्या फायनलला झुंपणार नाही असे फायनलला असणाऱ्या गाडी मालकांनी सांगितले. त्यामुळे बकासूर आणि सर्जा यांच्या गाडीला आयोजकांनी फायनलला न पळवण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या मैदानावर म्हणजेच रहाटणी या मैदानावर सेमी क्रमांक सातमध्ये बकासूर आणि सर्जा यांना निर्णय द्यायला पाहिजेत होता का आपल्या म्हणण्यानुसार, आणि बरेचसे बकासूर प्रेमी या मैदानावर त्याचबरोबर सर्जा प्रेमीसुद्धा उपस्थित होते. तर त्यांनीसुद्धा इथे जल्लोष केला की बकासूर आणि सर्जा यांच्या गाडीला न्याय मिळाला पाहिजेत होता, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि आम्ही या मैदानावर या गोष्टीचा निषेध करत आहेत असे सुद्धा सांगितले. रणजित सर निंबाळकर यांनी सुद्धा या निर्णयाचा आयोजकांच्या निषेध केलेला आहे आणि वैभव साळुंके, मोहिल शेठ धुमाळ तसे बरेचसे बकासूर सर्जाप्रेमी येथे हजर होते. सर्वांनी मिळून येथे त्यांना जो काही निर्णय देण्यात आला चुकीचा त्याबद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्या म्हणण्यानुसार सेमी क्रमांक सातमध्ये सर्जा आणि बकासूर यांना निर्णय चुकीचा दिलेला आहे का, की सर्जा आणि बकासूर यांची गाडी ही पूर्णपणे बाद ठरलेली आहे, लॉबी टच झालेली आहे का? आपल्या म्हणण्यानुसार आपणास काय वाटते की हा निर्णय चुकीचा आहे की बरोबर आहे? मित्रांनो, यापुढे चोवीस तारखेला एक मैदान होत आहे, त्याचबरोबर सत्तावीस तारखेला सुद्धा मैदान होत आहे आदतचे. तर या मैदानावर बकासूर असणारच आहे आणि बकासूर त्याचबरोबर बरेचसे टॉपचे बैलसुद्धा या मैदानांच्या तयारीवर आहेतच, तयारीला लागलेले आहेत. चोवीसला एक मैदान होत आहे आणि सत्तावीसला एक आहे आणि त्या पुढेसुद्धा यात्रेची मैदाने होतच आहेत आणि मध्ये इलेक्शन आल्यामुळे आचारसंहिता लागू आहे, त्याच्यामुळे ही राजकीय नेत्यांची मैदाने फारसे होणार नाहीत, परंतु यात्रेची मैदाने ही होतील. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.